आजचा हा व्हिडिओ त्या पालकांसाठी आहे ज्यांच्या घरात लहान मुलं किंवा छोटं बाळ आहे. आपल्याला या पावसाळ्यामध्ये या मुलांची काळजी घेण्याची जबाबदारी ही सर्वस्व आपली राहणार आहे. त्यामुळे आपल्याला काही गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे. ह्याच हेतूने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून मी असेच आरोग्यदायी व्हिडिओ आपल्या मुलांसाठी या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर मला तुमचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल आणि मी व्हिडिओ नेहमी असे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी टाकत राहील. तर या पावसाळ्यामध्ये लहान मुलं खूप जास्त बिमार पडत असतात. याचं कारण असं आहे की लहान बाळांची रोगप्रतिकार क्षमता कमी असते आणि त्यांना वायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन हे लगेच होतं. त्यामुळे आपल्याला काय काळजी घ्यायची आहे तर सर्वप्रथम आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे. घरामध्ये स्वच्छता ठेवायचीच, पण आपल्या घराच्या अवतीभोवतीसुद्धा जे पावसाचं पाणी साचतंय त्याची विल्हेवाट लावायची आहे, त्याला योग्य दिशेने बाहेर काढायचं आहे. तसेच घरामध्ये जिथे बाळ जास्त खेळते, जिथे मुलं जास्त खेळतात ती सर्व एरिया सकाळ संध्याकाळ स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि बाळाला हे कपडे फुल घालायचे आहे, म्हणजे पॅन्ट पण फुल, शर्ट पण फुल. आणि जे छोटे बाळ असतात त्यांना सुती कपडे वापरायचे आहेत. त्यांना डायपर वगैरे आपण जर घालत असाल तर डायपर हे वेळोवेळी योग्य वेळी चेंज करायचे आहे. बाळाने शी केली, लघवी केली, तुरंत ते बदलायचे आहे आणि थोड्या वेळासाठी बाळाला मोकळं ठेवायचं आहे, कारण या ओलाव्यामुळे बाळाला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस या कालावधीमध्ये जास्त असतात. तर बाळाला बाळ जर जेवण करत असेल, म्हणजे जे लहान मुलं असतील ते जेवण करत असेल तर आपल्याला त्यांचे हात डेटॉलने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण स्वतः त्यांचे हात धुण्यासाठी मदत करायची आहे, कारण ते कुठेही हात लावतात आणि तेच हात जेवण करताना यूज करत असतात. त्या माध्यमातून त्यांच्या शरीरात बॅक्टेरिया प्रवेश करत असतात. त्यामुळे आपल्याला ती काळजी घ्यायची आहे. लहान मुलांसाठी रात्रीच्या टायमाला मच्छरदाणी आपल्याला यूज करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मच्छरापासून डेंग्यू हा आजार या कालावधीमध्ये कॉमन आहे. तर ह्या कालावधीमध्ये कोणते कोणते आजार होते? तर डेंग्यू होतो, मलेरिया होतो, टायफॉइड होतो, तसेच गॅस्ट्रोचे आजारसुद्धा होतात. तर हे आजार आपल्या बाळा बाळाच्या आरोग्यासाठी खूप घातक ठरू शकतात. त्यामुळे आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. विशेष म्हणजे त्या बाळाची की जे एक महिन्यापासून ते अकरा वर्षापर्यंत ह्या एजमध्ये जे मुलं आहेत त्यांची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण यांना वायरल इन्फेक्शन हे लगेच होत राहते. तर मित्रांनो, अशा काही गोष्टी होत्या ज्या आपल्याला टाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला या पावसाळ्यामध्ये आपल्याला व आपल्या बाळाला कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही. हाच माझा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा हेतू होता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.